मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, क्रांती म्हणजे भुकेल्या वाघासारखी असते. ती आधी स्वतःच्या पिल्लांना खाते आणि मग शत्रूला फस्त करते. आज आपण ज्याबद्दल बोलणार आहोत ना, ते फक्त नेपाळपुरतं मर्यादित नाही, तो एक भविष्याचा इशारा आहे. शेजारच्या घरात आग लागली तर आपल्याला पाणी साठवून ठेवावंच लागतं, कारण कुणाला ठाऊक कधी ठिणगी आपल्या घरट्यात पडून येईल. नेपाळ म्हणजे हिमालयाच्या कुशीतलं शांत डोंगरदऱ्यांनी वेढलेला देश. पण मित्रांनो, हा देश फक्त पर्यटनासाठी सुंदर नाही, तो राजकीय भूकंपाचा हॉटस्पॉट आहे. तिथं इतिहासावर एक गोष्ट दिसते, जिथं लोकशाही रुजायला हवी होती तिथं सत्ताधाऱ्यांचा भ्रष्टाचार, बडेजाव आणि नालायकपणा वाढला. लोकशाहीचं बीज पेरलं गेलं पण त्याला पाणी मिळालं नाही, झाड होण्याआधीच ते वाळलं. एकोणीसशे पन्नासचं दशक लोकशाही आणायचा प्रयत्न झाला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात पुन्हा एकदा जनआंदोलन पेटलं. दोन हजार सहामध्ये नागरी युद्धानंतर राजेशाहीचं विसर्जन झालं. दोन हजार आठमध्ये नेपाळ प्रजासत्ताक संघराज्य झाला. सगळं बदललं म्हणे, पण मित्रांनो बदल काय झाला? राजेशाही गेली पण सत्ताधाऱ्यांचा बडेजाव अजून तसाच राहिला. आजच्या जेन-झी पिढीचं रक्त उफळलं, त्यांना नेपो किड्सचा उखळपाठ वाजवलेला चालत नाही. नेत्यांची मुलं परदेशात मौज करतायत आणि सामान्य जनता मात्र पै पैसाठी जगतीये. ते म्हणतायत, नेत्यांनो आम्ही तुमचे नोकर नाही, आम्हाला हक्काचा रोजगार द्या, समान संधी द्या, नाहीतर तुमचं राजकारण आम्ही भस्मसात करू. सरकारनं काय केलं तर लोकांचं तोंड बंद ठेवायला समाज माध्यमांवर बंदी घातली. पण मित्रांनो, ही जेन-झी पिढी म्हणजे नेटफ्लिक्सची पिढी आहे, त्यांचं तोंड बंद ठेवता येईल का? त्यांनी पर्यायी जुगाड करून आंदोलनाचं मशाल पेटवलं आणि मग काय झालं, सरकारी कार्यालय, संसद, न्यायालय सगळं जाळून टाकलं. अगदी माजी पंतप्रधानांचं घर जाळलं, देशाच्या अर्थमंत्र्याला रस्त्यावर लाथाबुक्क्यांनी मारलं. हे चित्र पाहून व जग हादरलं. नेपाळच्या धुराड्यातून धगधगणारी आग शेजाऱ्यांच्या घरापर्यंत पोचते की काय ही भीती देश अनेक देशांमध्ये पसरली. इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो मित्रांनो, हा खरंच क्रांतीचा वणवा आहे की फक्त रागाचा उद्रेक? इतिहास सांगतो, श्रीलंका, बांगलादेश यांच्यासारख्या देशातही जनता उठली, सत्ताधाऱ्यांना खाली खेचलं, पण मग झालं काय? देशाची घडी काही बसली नाही. नवीन नेते आले पण जनता पुन्हा निराश झाली. नेपाळलाही तोच प्रश्न आहे. हे आंदोलन म्हणजे भविष्याचं दार उघडणारं यज्ञकुंड आहे की अराजकतेचा काळोख? मित्रांनो, हे सगळं आपल्यासाठी महत्त्वाचं का? कारण नेपाळ म्हणजे आपला सक्का शेजारी. एक हजार सातशे किलोमीटर सीमेवर तो आपल्याला लागून आहे. उत्तराखंड, युपी, बिहार, सिक्कीम, बंगाल या राज्यांचा थेट संबंध नेपाळशी आहे. तिथं अराजकता माजली की सर्वप्रथम भारतावरचं संकट वाढणार, स्थलांतरांची समस्या वाढेल, सीमापार घुसखोरी वाढेल, पर्यटन ठप्प झालं, अर्थव्यवस्था कोसळली तर भारतालाही धक्का बसेल. आजच दोन हजारहून अधिक नोकऱ्या गमावल्या गेल्यात, पंचवीस अब्जांचं नुकसान झालंय. नेपाळ अस्थिर झालं की चीन आणि अमेरिका दोघंही आपली ताकद झोकून देतील आणि भारत भारताला भग्याची भूमिका घेणं शक्यच नाही. एक गोष्ट खरी आहे मित्रांनो, आजची क्रांती ही जुन्या क्रांतीसारखी नाही. पूर्वीच्या क्रांती ज्वालामुखीसारख्या फुटल्या की सगळं फस्त करत, आजची क्रांती मात्र सोशल मीडियावर व्हायरल होणारी.
एक ठिणगी पडली की हॅशटॅग ट्रेंड होतो, दोन दिवसात जगभर चर्चा होते आणि मग तीच ऊर्जा अचानक कमी पडते. जेनझी पिढी सजग आहे, प्रश्न विचारते, पण तिचा संयम कमी आहे. त्यांना लगेच परिणाम हवे हवे असतात. बदल घडवणं आणि बदल टिकवणं हे दोन वेगवेगळे खेळ आहेत. येत्या काळात नेपाळच्या तरुणाईपुढे हेच मोठं आव्हान असेल. आता इथून आपल्याला बोध काय घ्यायचा मित्रांनो? भारताचं संविधान मजबूत आहे, न्यायव्यवस्था भक्कम आहे, लोकशाहीची चौकट अजूनही पायावर आहे. पण लक्षात ठेवा, सत्ताधाऱ्यांनी जर लोकांचा विश्वास गमावला तर शेजारची आग आपल्या घरापर्यंत यायला वेळ लागत नाही. नेपाळचं उदाहरण म्हणजे आरशातलं प्रतिबिंब आहे. आपण म्हणतो आपल्याकडे असं होणारच नाही, पण मित्रांनो, इतिहास सांगतो क्रांती दबक्या पावलांनी येते. ती आधी पिलांना खाते, मग शत्रूला जाळते. आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे काही वेळा या क्रांतींना कॉर्पोरेट घराणी, बहुराष्ट्रीय कंपन्या बॅक करतात. लोकशाहीला पाडून त्यातून स्वतःचा फायदा करून घेणं ही त्यांची खेळी असते. म्हणूनच आपण जागं राहायला हवं. लोकशाही फक्त मतदानाच्या दिवशीच नाही, तर रोज रोज जगण्याची पद्धत आहे. नेपाळ आज अस्थिरतेच्या वणव्यात आहे. उद्याचं भविष्य काळोखात आहे की उजेडात हे सांगणं कठीण आहे, पण भारतानं याकडे गंभीर इशाऱ्यासारखं पाहायला हवं. आपल्या लोकशाहीच्या घरट्यात जर भ्रष्टाचार, बेफिकिरी, बेरोजगारी आणि नेपो किड संस्कृती वाढली तर आपल्यातही असा उद्रेक भोगावा लागू शकतो. शेजाऱ्याच्या घरात आग लागली, आपण पाणी साठवून ठेवायला हवं. ज्यावेळी ठिणगी उडून आपल्या घरट्यात येईल त्यावेळी विझवायला उशीर होता कामा नये. नेपाळचं आंदोलन म्हणजे फक्त शेजाऱ्याचा किस्सा नाही, तो एक धडा आहे. लोकशाहीला जोपासलं नाही तर क्रांती येते, ती कधीच दयामाया करत नाही. आता प्रश्न तुमचा माझा आहे, आपण हा धडा घेऊन आपलं घरटं सुरक्षित ठेवणार का, की आपल्याकडे असं कधी होणार नाही असं म्हणत भाबडे बनून बांधणार? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारा. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.